maharashtra राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे, आपल्या सर्वांच्या आवडत्या या राज्याच्या प्रमुख मंत्री आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले राज्यमंत्री आमचे मित्र अर्जुनराव खोतकर, त्याचप्रमाणे प्राध्यापक रामजी शिंदे, महादेवरावजी जानकर, आपला उमेदवार प्रीतमताई मुंडे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व बीड जिल्ह्यातील आमदार, माजी आमदार, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, समोर बसलेले आणि या विराट सभेला उपस्थित असलेले बीड जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपाई, आर पी I, Athawale गट आणि सर्व महायुतीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी खरं म्हणजे बरेचसे लोक वक्ते बोललेले आहेत. बोललेला बोलण्यासाठी विषय फार शिल्लक राहिलेले नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या वेळेस प्रीतमताई मुंडे यांना नऊ लाख पंचवीस हजार मतं मिळाली. मागच्या लोकसभेला प्रीतमताईंना नऊ लाख पंचवीस हजार मतं मिळाली होती. आपली सर्वांची कसोटी आहे की आता आपल्याला त्याच्या पार गेलं पाहिजे. नऊ लाख पंचवीस हजाराच्या पुढे दहा हजार तरी मतं आपण मिळवली पाहिजे. काय त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार का नाही? आणि पंकजाताईंनी ती सोय केलेली आहे. एका एका मतदारसंघात दोन दोन प्रतिस्पर्धीचे प्रमुख होते ना, ते सगळे भाजपत घेतले. हो, सुरेशराव आणि आम्ही एकत्र काम करतोय ना. गेवराईमध्ये बदामराव आहेत, लक्ष्मणराव आहेत, माजलगावमध्ये आहेत, माजलगावमध्ये आर टी जिजा, त्याप्रमाणे मोहनराव जगताप, रमेशराव हळसकर, तीन लोक आहेत. आणि आमची सर्वांची एकमेकाची स्पर्धा आहे, कोण जास्त लीड देत आहे. आणि कार्यकर्त्यामध्ये फुटणार नाहीत त्याची काळजी आम्ही सगळे लोक घेतोय. बीड मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसैनिक पुंडलिकराव खंडे आहेत, मुळक आहेत, राजेंद्र मस्के आहेत, हे डायरेक्ट आहेत आणि काही इनडायरेक्ट आपल्या आतून पाठिंबा असलेले आहेत. त्यामुळं इथं सुद्धा आपण आता मागे राहण्याची शक्यता नाही. <clears throat> मागच्या वेळेस मागे राहिला असो, पण यावेळेस मागे राहण्याची अजिबात शक्यता नाही. त्यामुळं प्रीतमताईला मागच्या वेळेस देशात सर्वात जास्त मतं मिळाली. देशात <clears throat> भारताच्या संसदेमध्ये सत्तर वर्षात पावणे सव्वा नऊ लाख मतं अद्याप कोणालाच मिळालेली नाहीत.
रामविलास पासवानला एकदा पाच साडेपाच लाख मतं मिळाली होती आणि त्यावेळेस सर्वांना असं आश्चर्य वाटायचं की एवढे मतं त्यांना कशी मिळाले असतील, पण रेकॉर्ड ब्रेक प्रीतमताईंनी केलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या जीवावर, तुमच्या सर्वांच्या विश्वासावर. आणि आम्ही नेहमी म्हणत असतो की प्रीतमताईला मागचं रेकॉर्ड एवढं आल्यानंतर मागच्या वेळेस बरेच राष्ट्रवादीचे उमेदवार इथे व्यासपीठावर आहेत. मागच्या वेळेस रमेशराव आडसकर होते, सुरेशराव धस होते, हे मुंडे साहेबांच्या विरुद्ध यांनी निवडणुका लढवल्या, तेही आता आपल्या बरोबर आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाची ताकद बीड जिल्ह्यात फार वाढलेली आहे, maharashtra त सुद्धा खूप वाढतीये. कुणीतरी उल्लेख केला, परंतु रोज पाहिलं की maharashtra तले प्रमुख राष्ट्रवादीचे प्रमुख नेते रोज उठून भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत. आता उरले सुरके आणखी सात आठ दिवस वेळ आहे, आणखी खूप लोक भारतीय जनता पक्षामध्ये येतील. दानवे साहेबांचं पाय फार गुणी आहेत, त्यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद या राज्यामध्ये वाढलेली आहे आणि अशीच ती पुढे वाढत राहील. फार वेळ आपला वेळ घेऊ इच्छित नाही. नामदार पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना विकासाचे अनेक कामं, जसं रेल्वे लाईन, बीड जिल्ह्यामध्ये सोलापूरवाडीपर्यंत रेल्वे आली आणि आमच्या तिकडच्या लोकांनी ढोल ताशे वाजवून तिचं स्वागत केलेलं आहे. लवकरच येत्या काही महिन्यामध्ये बीडपर्यंत येईल, बीडकरांनी सुद्धा ढोल तुतारीच्या नादामध्ये तिचं स्वागत करण्याची संधी प्रीतमताईच्या काळातच याच लवकरच मिळेल. आणि आपल्या सर्वांची जी फार दिवसाची इच्छा होती रेल्वे आली पाहिजे, ती रेल्वे आता येते आहे. त्याप्रमाणे रस्त्याचे खूप कामं झालेले आहेत, जरी कुठे थोडे थोडेफार राहिले असतील उर्वरित काळात तेही पूर्ण होतील. आणि आपला बीड जिल्हा जरी दुष्काळी असला, खूप छावण्या जरी असल्या, दुष्काळामध्ये आपला जिल्हा maharashtra त सर्वात जास्त छावण्या बीड जिल्ह्यात आहेत, सातशे आठशे, आणि रोज पाच पंचवीस छावण्याला मंजुरी मिळतेच आहे. जवळपास एक दीड दोन लाख जनावरं छावण्यावर आहेत. हा दुष्काळ सुद्धा दुष्काळाला सामोरं जाण्याचं काम सुद्धा पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली सुंदरपणे या जिल्ह्यामध्ये चालू आहे. आणि याचं जिवंत उदाहरण तुम्ही बाहेर पेपरमध्ये वाचलं असेल, एवढ्या मोठ्या संख्येने जनावरांची संख्या दुष्काळामध्ये, छावण्याची संख्या बीड जिल्ह्यामध्ये केवळ पंकजाताई मुंडे आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते प्रीतमताई यांच्या मार्गदर्शनामुळे शक्य झाले आहे. त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिर प्रीतमताईंनी बऱ्याच वेळा घेतलेले आहेत. गरीब माणसाला मोफत आरोग्य आरोग्याची मदत त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, विषय भरपूर आहेत, मुख्य व्यासपीठावरचे बरेचसे वक्ते बोलणार आहेत. मी आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही. परत एकदा आपण सर्व मिळून प्रीतमताईला मागचं रेकॉर्ड ब्रेक मतदान करण्याची मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि कोणीतरी सांगितलं की त्यांच्या मतदारसंघात माजलगाव मतदारसंघात सर्वात जास्त लीड मिळेल, गेवरामध्ये मिळेल, पाहूया. आपली आता स्पर्धा आहे आमदारांची, आणि त्या जिल्ह्यात, त्या मतदारसंघातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची की या वेळेस कुठला मतदारसंघ जास्त लीड देतोय. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.